नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हे माझ्या मागे जे लोडिंग चालू आहे हे जयवंत शुगर कराडसाठी आपले हे लोडिंग चालू आहे. त्याच्यामध्ये आपण आतमध्ये पंचवीस एकवीस बाय एकवीस ची चिंच त्यांचीच मागची गाडी आपण लोड केलेली, त्याचा देखील व्हिडिओ चिंचेचा जे काही लोडिंग केलेलं होतं आपण त्याचा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती आहे, तो तुम्हाला पाहायला मिळेलच. आता या गाडीमध्ये देखील त्यांना थोडीशी चिंच कमी पडली म्हणून पंचवीस एकवीस बाय एकवीस ची साठ किलोच्या बॅग मधली चिंच आपण लोड केली आहे. तसेच हा ग्रीन डॉर्फ म्हणजे बुटक्या जातीच्या नारळाचं देखील आपण लोडिंग केलेलं आहे. दहा नारळ टाकलेला आहे आणि एकशे दहा बाकीची जंगली आहे जी इथं साईडला उभी केलेली आहे. पाहू शकता तुम्ही हाईट वगैरे कशा पद्धतीने आहे, जवळ आसपास आठ ते दहा फुटापर्यंतची ह्याची हाईट. अशा प्रकारची ही एकशे दहा जंगली आणि ह्या ग्रीन डॉर्फ या जातीचा नारळ, त्याचा बुंदा वगैरे बघू शकता कशा पद्धतीने तयार झालेला आहे, खोड निघायला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारचा हा उंच नारळ साठ किलोच्या बॅग मधला एकवीस बाय एकवीस इंचाच्या बॅग मधला हा ग्रीन डॉर्फ या जातीचा नारळ म्हणजेच बुटक्या जातीचा जो काय आपण सांगतो तो हा मलेशियन ग्रीन डॉर्फ या जातीचा हा नारळ आपण या गाडीला लोड करत आहोत. हा नारळ आता जवळ आसपास अडीच ते तीन वर्षाचा आहे. जमिनीत लावल्यापासून दोन ते अडीच वर्षामध्ये याला फळधारणा होणार आहे. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की अशी मोठी रोपे कुठे मिळतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी मोठी रोपे देण्यासाठी शैलेश नर्सरी फेमस आहे. फळ लागलेली फळझाडे देते. तशाच पद्धतीने महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त नर्सरी आहे, त्याच्यामुळे अनुदानसाठी वगैरे आमची बिलं चालतात. आता हा मलेशियन ग्रीन डॉर्फ आपला दहा लोडिंग करून झालेला आहे आणि बाकीचा आता एकशे दहा जंगली जे काय आहे आपलं कदंब असेल, कडुलिंब असेल किंवा बाकीचे अजून वेगवेगळ्या प्रकारचे रोपं आहेत ते आता लोडिंगला आपण चालू करणार आहोत. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. धन्यवाद.